नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्याची भाजी अंगच्याच पाण्यामध्ये कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा भोपळा मी असा धुवून आहे ना असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना आपला भोपळाच्या ज्या फोडी आहेत ना त्या अशा लालसर पडत नाहीत, काळ्या पडत नाहीत. आता त्यासाठी साहित्य पाहू. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ना आपली डाळ पटकन भिजली जाते. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ किंवा आवडेल ती डाळ तुम्ही वापरू शकता. त्यासाठी आता कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, जाडसर कुटून घेतलेले शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे अर्धी वाटी, फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे, बारीक चिरून बारीक कट करून घेतलेला लसूण मी 8 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीपुरती हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या मी चवीपुरत्याच घेतलेल्या आहेत. ह्या खूप तिखट आहेत त्यामुळे मी एवढ्याच घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या मिरच्या आहेत ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आहे ना अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी गॅसवरती ना कढई तापत ठेवलेली आहे आणि आता मिरच्या पण मी बारीक करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये मी 2-3 चमचे तेल टाकून छान प्रकारे तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना हे पहा, आता आपली मोहरी पण आहे ना एकदम मस्त तडतडलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला लगेच लसूण टाकून घ्यायचा आहे, बारीक कट करून घेतलेला लसूण पण आपल्याला छान प्रकारे लाल लसूण पहा आपला लाल रंगावरती मस्त परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला लगेच हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपल्याला तिचा कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये मस्त परतून घ्यायची आहे. आपण हा हिरव्या मिरचीचा भोपळा करणार आहोत, एकदम भारी लागतो. तुम्ही पण नक्की एकदा करून पहा. आता ही हिरवी मिरची आपल्याला एकदम अशी तिचा कच्चापणा जाईपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायची आहे तेलामध्ये.
तर हे पहा, आपली हिरवी मिरची ना मस्त तेलामध्ये परतून झालेली आहे. त्यामध्ये आता मी चवीपुरती अर्धा चमचा घेतलेली हळद आहे ना ती टाकून घेणार आहे आणि ती पण छान तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता हळद छान मिक्स झाली की त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आहे ना तेलामध्ये टाकायची आहे, ती पण छान परतून घ्यायची आहे. आता हळद कोथिंबीर सर्व परतल्याच्या नंतर आपल्याला आपण घेतलेल्या बारीक करून ज्या भोपळ्याच्या फोडी आहेत ना त्या घालून घ्यायच्या आहेत. त्या पण अशा एकसारख्या हलवत तेलामध्ये मस्त परतून घ्यायच्या आहे. आता परतत असतानाच आपल्याला लगेच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि तिखट पूर्ण भोपळ्याच्या फोडींना लागल्या जातं. ही हिरव्या मिरचीची भोपळ्याची भाजी ना एकदम खायला भारी लागते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. हे पहा, आता आपले भोपळ्याच्या फोडीत ना मस्त तेलामध्ये मीठ मिरचीमध्ये परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण घेतलेली जी तुरीची डाळ आहे ना अर्धी वाटी भिजून त्याचं पाणी काढून मी ती पण डाळ या भोपळ्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ जरी वापरली ना तरी चालेल, किंवा डाळ तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरी पण चालेल. एकदम भारी बनते. आणि या भोपळ्याला आहे ना आपल्याला आता असंच 1-2 मिनटं झाकून ठेवून आहे ना मिडियम गॅसवरती वाफ देऊन घ्यायची आहे, शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या भोपळ्याला पहा किती छान मस्त पाणी सुटलेलं आहे. ह्या भोपळ्याला ना बाहेरचं एक्स्ट्राचं पाणी टाकायची अजिबात गरज नाही. ह्याला अंगच्याच पाण्यामध्ये हा भोपळा शिजू द्यायचा आहे आपल्याला. आणि भोपळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी असल्यामुळं ह्याला अंगचंच पाणी सुटतं. हे पहा, अशा पद्धतीने मिठाचं आणि तेल मिठाचं आणि अंगचंच पाणी सुटतं. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी राहिलेली वरण कोथिंबीर टाकून आहे ना कूट आणि कोथिंबीर मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून घ्यायची आहे.
आणि परत त्यावरती झाकण ठेवून मिडियम गॅसवरती 10 ते 12 मिनटं हा भोपळ्याची भाजी आहे ना मी शिजून घेणार आहे वाफेवरतीच. हे पहा आता आपल्याला भोपळा चिरत असताना आहे ना मध्ये मध्ये असं झाकण काढून आहे ना असा भोपळा आहे ना खालवर करून घ्यायचा, म्हणजे ना भोपळा सगळा पूर्णपणे एकसारखा शिजला जातो. आणि आपल्या भोपळ्याला पहा किती मस्त तेला मिठाचं आणि अंगचं पाणी सुटलेलं आहे. ह्या अंगच्या पाण्यामध्येच आपला भोपळा आपल्याला शिजून घ्यायचा आहे, एकदम भन्नाट लागतो. आता असा मिक्स करून घेतल्याच्या नंतर आहे ना मिडियम गॅसवरती आपल्याला हा भोपळा असाच शिजून घ्यायचा आहे. भोपळा शिजेपर्यंत पूर्णपणे पाणी आटल्या जातं आणि ही डाळ पण आपली एकदम मस्त शिजली जाते. आता झाकण ठेवून आपण असंच भोपळा शिजून घेऊ. हे पहा आता आपली 10-12 मिनटं झालेली आहेत आणि आपली भोपळ्याची भाजी पण मस्त अशी शिजलेली आहे. तर त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊ. ही भाजी ना अंगच्याच पाण्यामध्ये शिजलेली आहे, एक्स्ट्राचं पाणी अजिबात वापरलेलं नाही, त्यामुळे एकदम भाजी भारी बनलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, आवडत असल्यास भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या भोपळ्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी जी मी बनवते त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.